लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जरी संपली असली तरी कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक कामांना त्याचा फटका बसू शकतो, असे आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितले. तसेच येत्या 2 महिन्यामध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल. परिणामी आचारसंहिता जरी असली तरी महत्त्वाच्या कामांना महापालिका प्रशासनाने प्राधान्य देऊन ती करूनच घ्यावी, अशी मागणीही त्यांनी केली आहे. याकरिता सकाळी आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. आयुक्तांनीही जी महत्त्वाची कामे आहेत त्याला प्राधान्य देऊन ती केली जातील असं आश्वासन दिले असल्याची माहिती सरनाईक यांनी दिली आहे. ठाणे पालिका क्षेत्रात लागू झालेल्या 10% पाणी कपातीबाबत आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करून ती रद्द करावी अशी मागणी करणार आहोत, असं देखील सरनाईक यांनी सांगितले.
लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपली, परंतु पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असल्याकारणानं 26 जूनपर्यंत आचारसंहिता आहे. परंतु शहरातली बरीच कामं या आचारसंहितेच्या कचाट्यात सापडलेली आहे. नालेसफाई असू द्या किंवा इतर पाण्याचे प्रश्न असू द्या. तर त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या मतदारसंघामध्ये जो काही वेगवेगळ्या माध्यमांसाठी विकास निधी दिले होता, ती कामं सुद्धा आता अडलेली आहे. आणि त्यामुळे मी आयुक्तांना विनंती करायला आलो की 26 जूनपर्यंत आचारसंहिता जरी असेल तरी तोपर्यंत महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून विविध अधिकाऱ्यांकडे ज्या फायली पेंडिंग आहेत त्या फायलींना थोडंसं जर तुम्ही 26 जूनपर्यंत ती प्रक्रिया फास्ट केली तर ह्या 26 जून नंतर काही निविदा प्रक्रिया करायची आहे किंवा काही मंजुरी देऊन कार्यादेश द्यायचे, ती कामे लवकरात लवकर होऊ शकेल. कारण हे 2 महिन्याचाच कालावधी मिळणार आहे, मग परत विधानसभेचा आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आणि तत्पूर्वीच आम्हाला ह्या 2 महिन्याच्या काळामध्ये आम्ही जो 5 वर्षामध्ये विविध विकास प्रकल्प ह्या महापालिका हद्दीतील मतदारांसाठी राबवलेला आहे ते लोकांपर्यंत आम्हाला नेता येईल. त्या माध्यमातून एक बैठकीचं आयोजन केलं होतं आणि आयुक्तांनी आश्वासित केलेलं आहे की 26 जूनपर्यंत आचारसंहिता असेल जरी प्रशासकीय कामकाज कुठेही थांबणार नाही आणि त्या माध्यमातून आम्ही आचारसंहिता संपल्यानंतर जी काही प्रक्रिया आहे त्या आचारसंहितेमध्ये कुठेही बाधा येणार नाही अशा पद्धतीने पूर्ण करू. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे जुलै आणि ऑगस्टमध्ये जेवढी जेवढी कामं तुम्ही केलेली आहेत तेवढ्या सगळ्या कामांचं व कार्यादेश देऊ, जेणेकरून माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण आणि भूमिपूजन आम्हाला करता येईल. अतिशय सकारात्मक प्रतिसाद आयुक्तांनी दिलेला आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम इतर ठिकाणी त्यांनी केलेलं आहे अशी त्यांची ख्याती आम्ही पहिल्यांदाच त्यांना भेटलो, परंतु प्रशासकीय अधिकारी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण त्यांच्या माध्यमातून आज दिसलं आहे. आणि निश्चितपणे जो काही निधी राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघासाठी आलेला आहे त्या निधीचा विनियोग योग्य प्रकारे करून लोकार्पण आणि भूमिपूजन कसं लवकरात लवकर करता येईल त्यासाठी मी प्राधान्य दिलेलं आहे.